शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. भूमी हाराची टोपली घेऊन निघालेली असते. तितक्यात तिला आकाश म्हणतो की एक मिनिट भूमी, जरा थांब. आता ती थांबते आणि तो तिला मंगळसूत्र दाखवतो. त्याच वेळेला मग आता भूमी म्हणते की हे काय आहे? आता मंगळसूत्र बघितल्यानंतर ती त्याच्याकडे आश्चर्याने पाहतच राहते. तो म्हणतो की हे मंगळसूत्र आहे. ती म्हणते की हो, मला समजलंय मंगळसूत्र आहे, पण हे असं हातात का घेऊन येस तू आणि तुझ्याकडे हे काय करताय? तेव्हा तो म्हणतो की अगं, पौर्णिमा आणि मानसीसाठी मंगळसूत्र खरेदी करायला गेलो होतो ना, तेव्हा मला आजी म्हणाली होती की एक मंगळसूत्र तूही खरेदी कर तुझ्या होणाऱ्या बायकोसाठी. कसं आहे ना, मंगळसूत्र खरेदी केलंस की तुझं लग्न लवकरच होईल अशी आजीची श्रद्धा आहे, म्हणूनच तिने हे मंगळसूत्र घ्यायला सांगितलं. आणि मंगळसूत्र तो भूमीच्या समोर धरतो. त्याच वेळेला आता भूमीला लग्नाचं काही आठवतंय की नाही हे पाहण्यासाठी त्याने तिच्या समोरच मंगळसूत्र जसं लग्नात घातलेलं तसं धरलेलं असतं. मग त्याच वेळेला भूमी त्याचा हात खाली घेते आणि म्हणते की नाही, आजीच्या श्रद्धेचा मला पूर्णपणे आदर आहे, पण तुझ्यासारख्या मुलाच्या आयुष्यात जी मुलगी येईल ना तिचं नशीबच खराब असेल. तेव्हा तो तिला म्हणतो की का गं भूमी, इतका वाईट आहे काय गं मी? अगं मी चांगला आहे ना, श्रीमंत आहे, कर्तृत्ववान आहे आणि दिसायलाही देखणा आहे. एखादीही मुलगी मी डिझर्व नाही करत का चांगली? तेव्हा ती त्याला काहीच बोलत नाही. पुढे तो म्हणतो की एखादी तरी माझ्या मुलगी नशिबात असेलच ना तुझ्यासारखी. तेव्हा ती म्हणते की नाही, अजिबात नाही, माझ्यासारखी मुलगी तुझ्या नशिबात अजिबातच असू शकत नाही, कारण तू कसा आहेस ना मला चांगलंच माहिती आहे. असं म्हणून भूमी तिथून त्याला टोमणा देऊन निघून जाते. आणि त्यानंतर आकाश तिथेच उभा असतो. आकाशचा हाही प्रयत्न फसलेला असतो. आकाश आता तिथेच बेडवर असलेल्या टुटूकडे जातो आणि टुटूकडे जाऊन तो म्हणतो की काय आहे रे टुटू, किती कठीण आहे सगळं. मला वाटलं की या रूममध्ये हे मंगळसूत्र बघून भूमीला जरा तरी काहीतरी आठवेल, पण नाही ना रे, तिला काहीच आठवलं नाही. खरं तर मला वाटतंय की हे ना सगळं खूप कठीण आहे, मला वाटतंय तितकं सोपं नाही आहे. भूमीला सगळं आठवण करून देणं ना खूप कठीण आहे. खरंच इतकं कठीण असतं का रे मुलींना पटवणं? असं सगळं तो विचार करतो आणि टुटू समोर आता मनातल्या भावना व्यक्त करत असतो. त्यानंतर तिथेच तो निराशेने बघत असतो, कारण भूमीसाठीचा हाही प्रयत्न फसलेला असतो. तर बाहेरून हे सगळं पौर्णिमा आणि आकाशने ऐकलेलं असतं. आता पौर्णिमाला भूमीला येताना पाहून नाटकं सुचतात. ती लगेच म्हणते की ताई, मला ना जरा कसं तरी होतंय. तेव्हा भूमी म्हणते की अगं काय झालंय, कसला प्रॉब्लेम आहे? ती म्हणते की हे बघ ना, निऱ्या आहेत ना ते व्यवस्थित वाटत नाहीये, मला पडेन असं वाटतंय. ती म्हणते की असं कसं पडशील, थांब. मग त्या तिच्याच हातातली टोपली आता अभिजित घेतो आणि ती तिच्या निऱ्या ठीक करू लागते. पौर्णिमा आणि अभिजितचे पूर्ण प्रयत्न सुरू असतात. पौर्णिमा त्याच्या टोपलीमध्ये दोघांचीही लग्नाचा अल्बम ठेवायचा प्रयत्न करू लागते. तिला भूमी म्हणते की जरा नीट उभी राहणं, हलू नकोस. तरीही ती प्रयत्नपूर्वक ते टोपलीमध्ये ठेवून देते आणि अभिजितकडनं टोपली घेते आणि ती दोघांकडेही बघत असते. आणि त्याच वेळेला जाता जाता तिला काहीतरी सुचतं म्हणून ती मागे वळून पाहते.
तर तितक्यातच आता पौर्णिमाला धक्का बसतो. ती पौर्णिमाकडे बघते आणि तिच्या कपाळी आणि गालाला टीट लावते आणि म्हणते की खरंच खूप सुंदर दिसत आहेस तू, आणि हो दोघंजणही लवकर खाली या हा, खूप छान दिसताय असं भूमी त्याला म्हणते आणि दोघंही आता एकमेकांकडे बघून हसायला लागतात. आणि इथे मात्र पौर्णिमा घाबरलेली असते. ती गेल्यानंतर पौर्णिमा म्हणते की फायनली हुश, आपला प्लॅन सक्सेसफुल झाला. तेव्हा अभिजित म्हणतो की तर तिने इथेच लग्नपत्रिका बघितली असती तर मला टेन्शन आलेलं. तेव्हा ती म्हणायला लागते की अरे इथे बघून द्यायचंच नव्हतं खरं तर, तुला कळलं नाही का मी काय म्हणते ते. खरं तर ती सगळ्यांसमोर हे जेव्हा बघेल ना तेव्हाच ते चांगलं ठरेल. जर आपल्यासमोर बघून तिला काही झालं असतं तर सगळं खापर आपल्यावर फुटलं असतं, कोणाला वाटलं असतं की आपणच काहीतरी केलंय. म्हणूनच हे सगळं जेवढं सगळ्यांसमोर घडेल ना तेवढंच आपल्यासाठी चांगलं आहे आणि सगळ्यांसमोर झालं की कसं मजा येईल असं ती म्हणते. त्यानंतर इथे सगळेजण जमलेले असतात. आता गुरुजी म्हणतात की दोघेही वधूंना कोणीतरी घेऊन या. तेव्हा भूमी पुढे जाते आणि मानसी आणि पौर्णिमाला घेण्यासाठी म्हणून ती तिकडे जाते. त्याच वेळेला माधवराव बघत असतात आणि सगळीकडे आकाशकडे वगैरे सगळ्याकडे त्यांचं लक्ष असतं. तर रागिनी आणि बाकीचे सगळेही छान तयार झालेले असतात. इथे आता अभिजित समोर पौर्णिमा येऊन उभी राहते आणि अथर्व समोर मानसी येऊन उभी राहते. दोघांनाही घेऊन येत असताना भूमीला मात्र खूपच आनंद होत असतो. आकाशही आता त्यांना बघत असतो. आकाशच्या मनामध्ये चालू असतं की भूमीला हे सगळं बघून आपल्या काहीतरी सोपस्कार लग्नातले आठवतायत का, पण नाही, भूमीला तर काहीच थोडंही आठवत नसतं. सगळेजण जमतात आणि भूमी आणि मानसी पौर्णिमा तिघेजणही आल्यामुळे सगळेजण खुश असतात. गुरुजी आता म्हणतात की अंतरपाट कोण धरणार आहे. त्याच वेळेला मग आता अंतरपाट धरण्यासाठी भूमी सूरजला आवाज देते आणि तो पुढे येतो आणि त्यानंतर आकाश हा भूमीकडे लांबूनच बघत असतो. आता आकाश हा बघत असताना भूमीचं पटकनच त्याच्याकडे अचानक लक्ष जातं आणि ती त्याच्याकडे मात्र रागाने आता चिडूनच बघू लागते. आणि तिने चिडून बघितल्यानंतर आकाश मात्र स्वतःकडून तिची नजर काढून घेतो आणि खाली दुसरीकडे नजर गुंतवतो. त्याच वेळेला आता इथे भूमी अगदी ठसन देऊन त्याच्याकडे बघत असते आणि आजी देखील हे बघते आणि आजी देखील त्या दोघांकडे लक्ष देऊन मिश्किलपणे हसत असते. अशीच मजा सुरू असते. त्याच वेळेला मग आता गुरुजी म्हणतात की चला आता हाराची टोपली आणा, म्हणजेच हार आणा. त्याच वेळेला आता भूमी पुढे जाते आणि पुढे जाऊन ती हार घेते आणि मागे वळून पाहते तर खाली काहीतरी आहे असं तिला जाणवतं. तितक्यात आकाशचं त्या टोपलीवर लक्ष जातं आणि आकाश म्हणतो की ही हाराची टोपली इथे कुठे आणि याच्यात आमचा लग्नाचा अल्बम कसा, म्हणूनच तो घाबरतो आणि त्यांना डॉक्टरांनी सांगितलेलं वाक्य आठवतं आणि तो पटकन जाऊन तो अल्बम उचलतो आणि लपवतो. भूमी म्हणते की हे काय आहे?
हे काय घेतलंयस तू आणि तू माझ्यापासून काय लपवतोयस? आता पौर्णिमा आणि अभिजित दोघेही दचकतात, कारण पुन्हा एकदा दोघांचा प्लॅन हा आकाशने फ्लॉप केलेला असतो. सगळेजण त्यांच्याकडे संशयाच्या नजरेने बघतात की नेमकं हे सगळं काय चालू आहे. तेव्हा भूमी म्हणते की काहीतरी लपवलंयस तू, सांग मला. तेव्हा तो म्हणतो की नाही, काहीच नाही आहे. ती म्हणते की असं कसं, मला जाणवलं तू काहीतरी माझ्यापासून लपवलेलं आहेस. तेव्हा मग आता आकाश म्हणतो की अगं ते ना जाऊ देत, उगीचच कशाला. तेव्हा भूमी म्हणते की नाही, मला समजलं पाहिजे तू कशासाठी पटकन धावून आलास. तेव्हा तो म्हणतो की अगं भूमी, ते ना माझे पर्सनल फोटोग्राफ्स आहेत. काय ना एका वेळेला ना लहान असताना थोडं मी फोटोशूट केलं होतं अगोदर, म्हणूनच ते फोटो असे कोणाला दाखवण्यासारखे नाही आहेत. सहसा ते मी कोणाला दाखवलेच नाही आहेत, पर्सनल आहेत ना फोटो, म्हणूनच मी कोणालाही काही शो करत नाहीत ते. तेव्हा मग आता भूमीला थोडासा संशय येतोच, पण भूमी म्हणते की जर असे फोटोज काढलेच असतील, जर कोणाला ते दाखवायचे नसेल तर स्वतः जपून ठेवायचे ना, असे उघड्यावर कशाला ठेवायचे ते फोटो आणि कोणाला कशाला दाखवायचे. आणि हो, तसंही जर हे तुझे फोटोज आहेत हे पहिल्याच फोटोनंतर मला समजलं असतं ना तर मग मी काही पुढे अल्बम बघायला गेले नसते. मी गुपचूप जिथे आहे तिथे हा अल्बम ठेवून दिला असता. म्हणूनच तुझे फोटो बघण्यात मला काडी मात्रही इंटरेस्ट नाही आहे, म्हणूनच मी ते तसेच ठेवले असते, इतकं काही लपवण्याची वगैरे गरजच नव्हती, असं ती म्हणते. तेव्हा मग आता आकाश ते सगळं हसण्यावारी घेतो आणि नंतर मग भूमीचं ते वागणं पाहून पुन्हा एकदा अभिजित आणि पौर्णिमा धसका घेतात, कारण त्यांचा हाही प्रयत्न फसलेला असतो. आता भूमी पुढे निघून चाललेली असते आणि आकाश ती अल्बम हातात घेऊन विचार करायला लागतो की नेमकं हे सगळं काय चालू आहे, माझ्या कपाटात असलेला आमचा लग्नाचा अल्बम हा हाराच्या टोपलीत कसा काय आला. तर आकाश गुपचूप तो अल्बम घेऊन बाहेर लग्नासाठी तिथे उभा राहतो. आता लग्नासाठी अक्षता पडत असतात, त्याच वेळेला आकाशला त्याचं आणि भूमीचं लग्न आठवू लागतं. आकाशने अंतरपाट धरल्यानंतर अंतरपाटाच्या वरून भूमीला बघण्याचा प्रयत्न केलेला असतो, त्याचप्रमाणे अंतरपाट खाली करूनही त्याने भूमीला बघण्याचा प्रयत्न केलेला असतो. त्यानंतर सगळेजण बघत असतात, भूमीला काहीच आठवत नसतं, पण मात्र तिच्या डोळ्यात मानसी आणि पौर्णिमासाठी पाणी येत असतं. इथे लग्नाचे विधी उरकले जात असतात. अथर्व, मानसी, त्याचप्रमाणे पौर्णिमा आणि अभिजित दोघंही खुश असतात आणि त्यांच्या गळ्यामध्ये ते मंगळसूत्र बांधत असतात. आकाश मात्र विचार करत असतो की भूमीला काहीतरी आठवेल, पण मात्र भूमीला अजूनही काहीही आठवत नसतं. भूमी तशी शून्यात त्यांच्या लग्नाकडे बघत असते आणि त्याच वेळेला त्यांचे सप्तपदीचे विधी सुरू झालेले असतात. सप्तपदी होत असताना आकाशला स्वतः आठवतो तो आणि जो पहिले होता तो तो कसा सप्तविधी करताना भूमीला धरत होता, कसा आगीला घाबरत होता, हे सगळं त्याला आठवतं. नंतर मग आता गुरुजी म्हणतात की दोघांनाही नावं बदलायची असतील तर या तांदळावर लिहा. त्याचप्रमाणे दोघंही नावं बदलत नाहीत तर इथे मग रागिनी म्हणते की मुलींनो बरं का, तुमचं नाव तर बदललं नाही, तुमचं नवीन नाव असणार आहे मानसी अथर्व पटवर्धन आणि पौर्णिमा अभिजित पटवर्धन. सगळेजण टाळ्या वाजवतात. त्याचबरोबर गुरुजी आता भूमीकडे ताट देतात आणि म्हणतात की सगळ्यांचं तोंड गोड करा. भूमी सगळ्यांना पेढा त्याचप्रमाणे गुलाब हातावर देत असते आणि त्यानंतर रागिनीला दिल्यानंतर समोर तिला भानुशाली वकील दिसतात, म्हणूनच ती त्यांच्याकडे भानुशाली वकिलांकडे बोलण्यासाठी म्हणून जाते आणि त्यांना पेढा देत असते. त्यांच्याकडे गेल्यानंतर ती त्यांना म्हणते की हे घ्या. भूमीचे डोळे पाणावलेले असतात. तेव्हा पटवर्धन तिकडून बघत असतानाच भानुशाली म्हणतो की काय झालं भूमी मॅडम, तुमच्या डोळ्यात असं पाणी का? हा तर आनंदाचा क्षण आहे ना. तेव्हा ती म्हणते की हो, हा तर खूप आनंदाचा क्षण आहे. खरं तर मी माझ्या दोन्ही बहिणींसाठी खूप विचार करते, त्यांच्यासाठी मी खूप आनंदात आहे. माझ्या दोन्ही बहिणींचं आज स्वप्न पूर्ण झालं आणि त्यांच्याचबरोबर माझ्या आईवडिलांनाही त्यांचं स्वप्न झाल्यासारखं पूर्ण वाटत आहे, कारण दोघींचंही लग्न झालेलं आहे एकाच मांडवात. आणि खरं तर या डोळ्यातला ओलावा आहे तो दुःखाचा नाही तर सुखाचा आहे. कसं कमाल असतं ना या डोळ्यांचं, कधी सुखातही अश्रूच वाहतात आणि दुःखातही डोळ्यात पाणीच येत राहतं. म्हणूनच हे सगळं होतंय ते सुखामुळे होतंय आणि या आनंदामुळे माझ्या डोळ्यात पाणी आहे. मात्र नीलांबरी आणि रागिनी दोघी एकमेकांना खुणावत असतात की भानुशाली वकील आणि भूमीचं काहीतरी गुळपीठ आहे. आकाश कपाटात येऊन लग्नपत्रिका ठेवून देतो आणि विचार करतो की हे सगळं कारस्थान कुणाचं. जर जराही भूमीच्या हाताला ही लग्नपत्रिका लागली असती तर होत्याचं नव्हतं झालं असतं, खूप मोठा प्रॉब्लेम झाला असता असा आकाश विचार करत असतो. आणि तो तिथे मागे वळून पाहतो तर त्याच्या रूममध्ये आजी आणि माधवराव आलेले असतात. तेव्हा आजीला आकाश म्हणतो की आजी बस ना इथे. आता तिघंही बसतात. माधवराव म्हणतात की खरंच आकाशराव बरं केलं तुम्ही, थोडक्यातच निभावलं, पटकन ती लग्नपत्रिका तुम्हाला दिसली म्हणून नशीब नशीब, नाहीतर खूप मोठा प्रॉब्लेम झाला असता. तेव्हा तो म्हणतो की हो ना, नाहीतर आपण केलेली सगळीच मेहनत वाया गेली असती. आजी म्हणते की खरंच आकाश बरं झालं रे बाबा, नाहीतर खूप मोठा प्रॉब्लेम झाला असता लग्नातच. तेव्हा माधवराव म्हणतात की नेमकं हे सगळं केलं कोणी असेल, पण कोणी हे सगळं करतंय आणि कोण या मिठाचा खडा घालतंय समारंभात. तेव्हा आकाश म्हणतो की पौर्णिमा आणि अभिजित. हे ऐकल्यावर माधवरावांना राग येतो. पुढच्या भागामध्ये जेवणं वाढायची असतात तेव्हा आकाश भूमीला म्हणत असतो की मुलीच्या साईडने तू आहेस, मग मुलाच्या साईडने मी आहे ना, आपण दोघं एकत्र जोडीने जेवण वाढूया. तेव्हा भूमी म्हणायला लागते की हे बघ, एकत्र आणि जोडीने हे दोघेही खूप वेगवेगळे शब्द आहेत, त्याच्यामुळे हे दोन्ही शब्द तू मात्र कधी एकत्र करू नकोस हा, असं भूमी त्याला टोमणा देते आणि आकाश त्यावेळेला बघत राहतो. अभिजितला पौर्णिमा म्हणत असते की खरंच आपण पकडलो गेलो असतो ना तर खूप मोठा प्रॉब्लेम झाला असता. अभिजितही तेच म्हणत असतो. तितक्यात मागून आकाश येतो, त्याने सगळं ऐकलेलं असतं. असेच नवनवीन अपडेट्ससाठी आताच आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.